नमस्कार, मी खेमराज तिडके, अध्यक्ष, तालुका काँग्रेस कमिटी ब्रह्मपुरी. आम्ही गेल्या 3 वर्षापासून चौगान येथे तीळ संक्रांत महोत्सव याचे आयोजन करण्यात येत आहेत आणि त्यामध्ये जे काही गरीब लोक आहेत, वृद्ध महिला असतील, अपंग महिला, आपला अपंग व्यक्ती असतील, त्याचप्रमाणे विधवा महिला असतील, वृद्ध पुरुष असतील, त्यांना कुठं ब्लँकेट वाटप, जॅकेट वाटप यासारखी मदत करून कुठंतरी आपल्या मनाला शांती मिळावी या दृष्टिकोन आहे त्यामागे. त्याचप्रमाणे महिलांना हळदी कुंकवाचा सुद्धा आमच्या कुटुंबातील महिलांकडनं या ठिकाणी कार्यक्रम होत असतो आणि रात्री पण मुलांसाठी एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला जातो. असा गेल्या 3 वर्षापासून आमचा जो हा उपक्रम आहे हा सुरू आहे आणि भविष्यातही सुरू राहील असं मला वाटतं. आमचे वडील नारायणराव तिडके हे नेहमी सांगत होते, आम्हाला लहानपणापासून शिकवण होती की आपल्या उत्पन्नातील 10% जो भाग आहे नफ्याचा तो कुठंतरी लोकांच्या सेवेसाठी खर्च करा. त्यामुळं आम्ही नित्यक्रमाने मग कोणी आमच्या घरापर्यंत मग कोणी आरोग्य सेवेसाठी येत असेल, रुग्ण येत असेल किंवा कोणत्याही परिस्थितीमध्ये एखाद्या अडीअडचणीमध्ये सापडला असेल त्यांना मदत करणे हा एक आमचा त्यामागचा एक उद्देश आहे. आणि त्यातूनच कुठंतरी एक समाज जागृती म्हणा किंवा जे काही दीन दुबळे लोक आहेत, जे विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी समाजसेवा म्हणून त्यांना मग कोणते मग ब्लँकेट वाटप असतील, मग साड्या वाटप असतील, कधी मग एखाद्यांना मग जॅकेट वाटप असतील, वृद्धांना कोणता धोतर वाटप असेल, अशा पद्धतीचे नित्याचे कार्यक्रम आमचे होत असतात. आणि हाच संक्रांतीचा उत्साह औचित्य साधून आम्ही दरवर्षी मकर संक्रांत महोत्सव साजरा करतो आणि या ठिकाणी आमचा हा वैयक्तिक आमचा कौटुंबिक प्रोग्राम असते. आणि या ठिकाणी आम्ही आमच्या गावातील ज्या काही विधवा असतील, वृद्ध असतील, अशा लोकांना, अपंग असतील, अशा लोकांना आम्ही कुठेतरी सेवा म्हणून आम्ही त्यांना कुठेतरी साहित्य वाटप करतो. जो आवश्यक आणि गरजू आहेत अशा लोकांना साहित्य वाटप केले जाते.
तिडके काकाजीसोबत मी 3 वर्षापासून या कार्यक्रमाचे आयोजन करतोय आणि तिडके काकाजीनं मलाच अगोदर सांगितलं होतं का विजय, आपण आपल्या ज्या पण इन्कममधून थोडासा शेअर्स खर्च करून सर्व लोकांची सेवा केली पाहिजे. त्यांचेच मी मनावर धरून मी पण 4-5 वर्षापासून सर्व जनतेची थोडी बहुत सेवा करत असतो त्यांच्या माध्यमातून. आणि या कार्यक्रमाच्या उपक्रमातून असं होते की सर्व गोडवा म्हणजे संक्रांतीनिमित्त सर्व लोक आपुलकीनं, नात्यानं, प्रेमानं एकमेकासोबत राहतात. हा ज्याच्यातून एक फायदा भेटतो.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.